या ठिकाणी वारं फिरलं नाही तर वारं जे फिरवलेलं आहे या जमलेल्या माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आणि म्हणूनच मशाल पेटणार आणि मशाल धगधगणार. संदेश भाई आगे बढ़ो, संदेश भाई आगे बढ़ो, संदेश भाई आगे बढ़ो.
शिवसेनेचं महाराष्ट्राचं युवा नेतृत्व, आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या देवगड शहरामध्ये आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात ते व्यासपीठावर येतील, आपल्याशी संवाद साधतील आणि आपले विचार आपल्या समोर त्या ठिकाणी व्यक्त करतील. या देवगड तालुक्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं या मतदारसंघातील, या तालुक्यातील, या शहरातील मोठ्या संख्येनं आपण सर्व शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या जाहीर सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहात. मी सर्व उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष, शिवसेनेचे नेते सतीशजी सावंत, महाराष्ट्राचं युवा नेतृत्व शिवसेनेचं अतुलजी रावराणे, आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री राणेसाहेब, आमचे किशोर टेंबुलकर, राष्ट्रवादीचे आनंद पिळणकर, या तालुक्याचे तालुका प्रमुख मिलिंदजी साटम, जयेशजी नर, गणेश गावकर, शहराचे प्रमुख सन्माननीय श्री तारी, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे आणि 20 तारीखला आपल्याला या मतदारसंघामध्ये मतदान करायचं आहे आणि 23 तारीखला या मतदारसंघावर शिवसेनेचा महाविकास आघाडीचा भगवा हा या ठिकाणी फडकवायचा आहे आणि विजयाची मिरवणूक, विजयाचा गुलाल आपल्याला त्या ठिकाणी उधळायचा आहे. खरं तर या मतदारसंघाला एक वैचारिक परंपरा लाभलेली आहे.
स्वर्गीय केशवरावजी राणे या मतदारसंघाचे आमदार होते. स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे हे या मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यांनी आपल्या या सगळ्या आमदारकीच्या काळामध्ये एक सुसंस्कृतपणा जपलेला होता आणि खऱ्या अर्थानं एक जनतेच्या मनातलं एक नेतृत्व होतं. पण गेल्या 35 वर्षात ज्या लोकांना या जनतेनं सत्ता दिली, अनेक पदं दिली, हे आमदार झाले, हे मंत्री झाले, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, हे पुन्हा खासदार झाले, यांचा मुलगा 2 वेळा आमदार झाला, हे देशामध्ये केंद्रीय उद्योग मंत्री झाले. काय झालं 35 वर्षामध्ये? कोणाचा विकास झाला? कोणाच्या संपत्तीत वाढ झाली? कोणाला पदं मिळाली? कोणाच्या मुलांना आमदार खासदारकीची पदं मिळाली? हे सगळं जे काय आहे 35 वर्षात हे फक्त राणे कुटुंबाला मिळालं. आणि म्हणून आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा संताप आहे या प्रस्थापितांच्या विरोधात, या भ्रष्टाचारांच्या विरोधात, या घराणेशाहीच्या विरोधात. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे. गेली 35 वर्ष आपण या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचा विकास होईल, माझ्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता येईल अशा आशेनं या जिल्ह्यातली जनता या नेतृत्वाकडे बघत होती. पण मी तुम्हाला सांगतो की आता निवडणुका आलेल्या आहेत, हे सांगतायत की आपण विकास केला. विकास जर आपण केला तर आपण आता गावागावामध्ये पैसे का वाटताय? हिंमत असेल तर केलेल्या कामावर मत मागा. तुम्हाला तुमची जागा इथली जनता, इथला मतदार हा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय, गावागावामध्ये येत नाहीत. या सगळ्या प्रश्नांची जर त्या ठिकाणी आवाज उठवायचा असेल तर माझ्यासारखा, आपल्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज कोणाला संवेदना नाही. ज्यांना आपण राज्यकर्ते म्हणून निवडून दिलं त्यांना कुठलीही संवेदना नाही. या जिल्ह्यातलं प्रशासन हे सुस्त आहे आणि म्हणून सामान्य माणसाला किंमत राहिलेली नाही. कधी कधी मला सांगायचं आहे की राज्यकर्ते यांना जनतेची भीती असायला हवी. जनतेच्या मध्ये जर आपण काम केलं नाही तर लोक आपल्याला अडवतील, लोक आपल्याला जाब विचारतील. ही भीती जनतेची राज्यकर्त्यांना, या आमदार खासदारांना निर्माण झाली पाहिजे. पण या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे? उलटी परिस्थिती आहे. लोक आमदाराला खासदाराला विचारायला घाबरतात.
जनसेवक तुम्ही, लोकांच्या मतावर निवडून येता तुम्ही आणि लोकांमध्ये दहशत. गावागावामध्ये काही दलाल, राणेंचे दलाल, गुंड हे त्या ठिकाणी ह्या सगळ्या गावाला आपल्या एका दहशतीमध्ये, एका दबावामध्ये, एका धमकीमध्ये, प्रलोभन, आमिष, पैशाचं वाटप आणि त्या ठिकाणी तो गाव त्यांच्या नेत्यांच्या वाटीने कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही कितीही गुंडगिरी करा, कितीही दडपशाही करा, कितीही त्या ठिकाणी धमक्या द्या, कितीही पैशाचं वाटप करा, ही निवडणूक माझ्या या मतदारसंघातल्या जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून नितेश राणे आपला पराभव हा निश्चित आहे, कारण याची कल्पना तुम्हाला आधीच होती. कारण तुम्ही जेव्हा उमेदवार म्हणून उभे राहिलात, मी सांगितलं लोकशाहीमध्ये तुम्ही निवडणुकीला उभे राहिलात, मर्दासारखे लढा, ना मर्दासारखे कसे लढता. कारण ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलात त्यावेळी तुम्ही दोन उमेदवार उभे केलात. एक केलात मुस्लिम समाजातला, दुसरा केलात माझ्या नावाचं साम्य असणारा. याचं कारण काय? तुमचा पराभव तुम्हाला माहिती आहे, निश्चित आहे, पण कुठेतरी मताची विभागणी होईल आणि मला कुठेतरी राजकीय फायदा होईल या स्वप्नामध्ये तुम्ही आहात, या मूर्खाच्या नंदनवनामध्ये तुम्ही आहात. तुमचा पराभव हा त्या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणून आज या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये कोण समाधानी आहे? मराठा समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं समाजाला आरक्षण. ओबीसी समाजाला सांगितलं आरक्षण देतो, दिलं ओबीसी समाजाला आरक्षण. दलित समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, दिलं दलित समाजाला आरक्षण. धनगर समाजाला सांगितलं आरक्षण देतो, त्यांनाही आरक्षण दिलेलं नाही. मुस्लिम समाजाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देतो, त्यांनाही आरक्षण दिलेलं नाही. आणि म्हणून कुठलाही समाज हा त्या ठिकाणी या सगळ्या सत्ताधाऱ्यांवर त्या ठिकाणी समाधानी नाही. काय परिस्थिती आहे, केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, आदित्य साहेब ठाकरे यांचं आगमन ह्या देवगड शहरामध्ये झालेलं आहे. मोठ्या उत्साहानं, जोशामध्ये साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करावं. मी आदित्य साहेबांना विनंती करतो, आज स्वर्गीय बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे, आपण त्यांच्या स्मृतीस आदरांजली व्हावी आणि आपण त्या ठिकाणी स्टेजवर यावं. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय, विजय सो, विजय सो.
अरे कोण आला रे, कोण आला,
शिवसेनेचा वाघ आला,
अरे कोण आला रे, कोण आला.
शिवसेनेचा वाघ आला.
विजय सो.
हॅलो, कोण आला रे, कोण आला?
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला,
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
आदित्य साहेब, हजारोंच्या संख्येनं
आदित्य साहेब, आदित्य साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारा साथ है.
लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुमच्यावरचं प्रेम, तुमच्यावरचा विश्वास, तुम्हाला असलेला आशीर्वाद हा या ठिकाणी आहे.
आदित्य साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो.
मी 2च मिनिटांमध्ये
सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा या देवगड नगरीमध्ये आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला अभिवादन करताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, माताई स्वर्गीय माताई ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना, खरं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपतींचा पुतळा या राज्यकर्त्यांनी उभा केला. 36 कोटी रुपयाचा खर्च हा त्यांनी त्या दाखवला आणि हा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळला. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक संताप निर्माण झाला, एक निषेध निर्माण झाला आणि ज्यावेळी चौकशी झाली त्यावेळी फक्त 26 लाख रुपये खर्च झाले होते. उर्वरित पैशाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी गड किल्ले बांधले. मालवणचा sindhudurg किल्ला असेल, देवगडचा विजयदुर्ग किल्ला असेल, आजही 350 वर्ष झाली एक बुरुज ढासळला नाही, एक चिरा कोसळला नाही. पण या राज्यकर्त्यांनी छत्रपतींचा पुतळा उभारला, अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळला आणि म्हणून अशा पद्धतीचा भ्रष्टाचार हा सगळा या ठिकाणी चालू आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, एकच मिनिटात संपवतो. शेवटचे 3 दिवस राहिलेले आहेत. आज 17 तारीख, उद्धव आदित्य साहेब आमच्या बरोबर आहेत. आज 17 तारीख, येणाऱ्या 3 दिवस अशाच पद्धतीने तुम्ही शिवसेना महाविकास आघाडी मशाल या चिन्हासाठी आणि संदेश पारकरसाठी द्या. येणारी 5 वर्ष मी तुमच्यासाठी देईन हा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संदेश भाई. यानंतर युवा सेनेचे प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी.